आपलं शहर विचार केलं किंवा इतिहास पाहिला तर पुरातन शहर आहे. हे शहर एकेकाळी एका ठराविक भागाची राजधानी होती. त्या राजधानीमधून म्हणजेच या शहरातून मोठ्याशा भागाचं सूत्रसंचालन होत होतं किंवा कारभार पाहिला जात होता. त्यानंतर हे शहर खूप मोठी बाजारपेठ देखील होती, ज्याला सोन्याची बाजारपेठ म्हणून नावलौकिक होतं. देश स्वतंत्र झाला आणि देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर सुदैवानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा या शहराची धुरा आपल्याच शहरातील लोकांच्या हातात गेली आणि त्याचं फलित आज पत्रकारांना सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु शहराची भ्रमंती केल्यानंतर असं लक्षात आलं की देश स्वतंत्र झाल्यानंतर जी परिस्थिती होती आज सार्वजनिक विषयी तीच परिस्थिती आहे असं माझं मत बनतं. राजकारण आणि समाजकारण हा भाग दोन्ही वेगवेगळा आहे असं असूच शकत नाही, कारण समाजकारण करायचं असेल तर आर्थिक शक्ती लागते आणि आर्थिक शक्ती राजकारणातूनच निर्माण होते. म्हणून काही पुरातन पुस्तकामध्ये तर असं लिहिलेलं आहे की जर सत्याचा नाश करायचा असेल तरीसुद्धा सत्ताच पाहिजे आणि सत्याचा विजय करायचा असेल तरी देखील सत्ताच पाहिजे. सत्तेच्या माध्यमातून सामाजिक उन्नती होत असती असं इतिहासात लिहिलेलं आहे किंवा वेगवेगळ्या धार्मिक ग्रंथात लिहिलेलं आहे. आपण ज्या परिस्थितीमध्ये आहोत त्या परिस्थितीला बदलण्याचं जर कुणात सामर्थ्य असेल किंवा कुणी जर पुढे येत असेल तर त्या लोकांना आपल्या माध्यमातून शक्ती मिळणं गरजेचं असतं. आपण काल परवाचंच गणित पाहूया, पाहिजे अमुक पाहिजे तमुक पाहिजे. थोडक्यात राजकारण केवळ आणि केवळ अर्थशक्तीच्या माध्यमातूनच होत आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसं यापूर्वी सांगितलं देखील, परंतु असंच चालत राहणार का? हे बदलणं गरजेचं आहे का? आज आपण आपल्या शहराची परिस्थिती पाहिली, नगरसेवक नगराध्यक्ष केवळ गुत्तेदारच बनतात आणि हीच परिस्थिती कंटिन्यू चालणार का? याविषयी आपण बंड करणार नाहीत का? किंवा या परिस्थितीला बदलण्यासाठी आपण काहीतरी करणार नाहीत का? आपण सर्वजण याच शहरातले भूमिपुत्र आहात. या